आमचं एक स्वप्न आहे. स्वप्नातील शाळा बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. शाळेमध्ये पालक, विद्यार्थी यांची 6 वाजल्याच्या नंतरही अशी गर्दी म्हणजे शाळेप्रतीचा जिव्हाळा जागृत झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला या प्रकारे झाड दत्तक देण्यात आलेले आहे आणि यामुळे त्यांच्यामध्ये शाळेप्रती व शिक्षणाप्रती अत्यंत जिव्हाळा निर्माण झालेला आहे. हँडवॉश स्टेशनचे काम पूर्णत्वास आलेले आहे. त्याचबरोबर ही आहे वाचनकुटी. यामध्ये मुले आपल्या आवडीची पुस्तके वाचायला बसणार आहेत. हा एक अभिनव उपक्रम आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इडोळी येथे राबविण्यात येत आहे. ही आपली परसबाग विविध मसाल्यांच्या पदार्थांसह, रोपट्यांसह व वापरातील परसबागेतील वापरयोग्य वनस्पतींसह सज्ज झालेली आहे. या प्रकारे झाड दत्तक प्रत्येक कानाकोपरा रंगीत करून सज्ज करण्यात आलेला आहे व हे अद्ययावतीकरणाचे काम अजूनही चालू आहे. अशा प्रकारे मुले शाळेत अजूनही रमलेली आहेत. ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. वाचनालयासाठी व बचत बँकेसाठी अशा प्रकारचे काउंटर्स करून घेण्यात आलेले आहेत. भविष्यवेधी शिक्षणाची एक्सप्रेसचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ह्या चित्रामधून अत्यंत प्रेरणादायी अशी थीम, क्रिटिकल थिंकिंग म्हणजे चिकित्सक विचार, सर्जनशीलता, सहयोग, संवाद असे सर्व जेही शिक्षणातून साध्य करायचे, NEP 2020 शैक्षणिक धोरणामध्ये जे मुद्दे दिलेले आहेत, जे आपल्याला साध्य करायचं आहे, ते सर्व साध्य करण्याचा एक रोडमॅप ह्या ट्रेनच्या माध्यमातून ही इमारत देत आहे आपल्याला. शाळा अतिशय सुसज्जपणे तयार झालेली आहे. विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी अशा प्रकारची चित्रे काढलेली आहेत, काढणेही चालू आहेत. ऐसा नहीं है कि मैं ज़्यादा होशियार हूँ, बात सिर्फ इतनी है कि मैं लंबे समय तक समस्याओं से जूझता रहता हूँ. आणि याच प्रकारे आमच्या शाळेमध्ये काम चालू आहे. बाहेर सा विद्या विमुक्त जे लिहिलेलं आहे त्याचा अर्थ अतिशय नियोजनपूर्वक या ठिकाणी खिडक्यांवर पूर्वग्रह हे बंधन आहे अशा प्रकारे छोट्या छोट्या वाक्यांमध्ये मुलांना समजेल असा मांडण्यात आलेला आहे. वर्गांची व शाळेची सजावट, ग्रंथालयाची सजावट विद्यार्थ्यांनी अशी केलेली आहे. हा आरसा विद्यार्थ्यांनी केवळ 10 ते 15 मिनिटामध्ये 3 मुलींनी अशा प्रकारे सजविलेला आहे. स्पोकन इंग्लिशचे वातावरण शालेय परिसरामध्ये झालेली आहे. वर्ग सजावटीचा एक नमुना. आपण सहावीच्या वर्गात जाऊया. या प्रकारे वर्ग अतिशय सुंदर पद्धतीने प्रत्येक वर्ग सजविण्यात आलेला आहे. शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ सर्वांचा उल्लेखनीय सहभाग पाहता आमच्या शाळेने केलेली ही कामगिरी एक हिंगोली जिल्ह्यातील अत्यंत मोलाची आणि उल्लेखनीय कामगिरी आहे असं म्हणायला आम्हाला तरी काहीच वाटणार नाही. किंवा सूचना पेटी, कार्यालय, शाळेमध्ये विविध क्रीडा प्रकारासोबतच बॅडमिंटन, चेस बोर्ड यासोबतच धनुर्विद्येचं किट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. धनुर्विद्येतसुद्धा आपली शाळा मागे नाही. पॉक्सो बॉक्स, हा गोळा, थाली याचा सराव देखील विद्यार्थी करतात.